हॅलो स्टुडंट्स, आज आपण पाहणार आहोत कथालेखन. कथालेखनमध्ये मागील व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला मुद्द्यांच्या आधारे कथा पूर्ण करायची असते. आजचा आपला टॉपिक आहे खरा मित्र. पहा तर मग, महानगरी मुंबईतील गोरेगाव येथील प्रबोधन संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आंतरशालेय क्रीडा स्पर्धा डिसेंबर 2019मध्ये आयोजित करण्यात आल्या होत्या. महानगरी मुंबईतील गोरेगाव येथे जी प्रबोधन संस्था आहे यांच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त काय केलं होतं, आंतरशालेय क्रीडा स्पर्धा डिसेंबर 2019 मध्ये आयोजित करण्यात आल्या होत्या. खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल या सांघिक क्रीडा स्पर्धांबरोबर काही वैयक्तिक स्पर्धाही त्यात होत्या. म्हणजे जसं खो खो, कबड्डी या स्पर्धांबरोबर काही वैयक्तिक स्पर्धाही त्यात होत्या. सिद्धार्थनगरमधील बालविकास विद्यालयातर्फे वरद त्यात सहभागी झाला होता. आता ही जी क्रीडा स्पर्धा होती त्याच्यामध्ये सिद्धार्थनगरमधील जो बालविकास विद्यालयातर्फे वरद त्यात सहभागी झाला होता. वरदच्या शेजारचा तनय विद्याविद्यार्थिनी शाळेतर्फे प्रबोधनच्या मैदानात स्पर्धक म्हणून उतरणार होता आणि वरदच्या शेजारचा तनय देखील त्या शाळेतर्फे काय करणार होता, मैदानात स्पर्धक म्हणून उतरणार होता. वरद व तनय एकमेकांशेजारी राहायचे. दोघेही जवळच्याच महानगरपालिकेच्या मैदानात दररोज संध्याकाळी भरपूर सराव करीत असत. सराव करीत असत म्हणजे दररोज त्यांची भरपूर प्रॅक्टिस चालत होती आणि दोघेही शेजारीच राहायचे. श्री माधव देशपांडे या प्रसिद्ध क्रीडा शिक्षकांचे त्यांना मार्गदर्शनही लाभत होते. 14 डिसेंबर 2019 रोजी प्रबोधन क्रीडा स्पर्धांचे थाटात उद्घाटन झाले. त्यानंतर विविध स्पर्धा सुरू झाल्या. 400 मीटर धावण्याच्या स्पर्धेत अनेक विद्यार्थी सहभागी झाले होते. म्हणजे स्पर्धेचं काय झालं, क्रीडा स्पर्धांचं थाटात उद्घाटन झालं आणि स्पर्धांना सुरू झाल्या. आणि स्पर्धा सुरू झाल्यानंतर 400 मीटर धावण्याच्या स्पर्धेत अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता, परंतु अंतिम फेरीत वरद, तनय व हर्षद हे तिघेच उरले होते. म्हणजे कोणतीही स्पर्धा असली की काय असतं, फायनलला जातात काही मुलं आणि त्याच्यातून मग काय होतं, फायनल नंबर काढले जातात. त्याप्रमाणे वरद, तनय आणि हर्षद हेच काय झाले होते, तिघेच उरले होते फायनल्सपर्यंत. वरद, तनय व हर्षद यांच्यात धावण्याची स्पर्धा सुरू झाली. त्यावेळी सर्वांच्या नजरा त्यांच्यावर खिळल्या होत्या. नजरा खिळल्या होत्या म्हणजे काय, सगळ्यांचं लक्ष या तिघांकडेच होतं की कोण जिंकणार. तिघेही आपापल्या धावपट्टीवर सारख्याच गतीने धावत होते, म्हणजे त्या तिघांचं स्पीड सारखंच होतं. मैदानात खेळ पाहणारे सर्व विद्यार्थी व त्यांचे शिक्षक आपापल्या स्पर्धकाला प्रोत्साहन देत होते. आणि मैदानात खेळ पाहणारे सगळे विद्यार्थी आणि त्यांचे त्यांचे शिक्षक काय करायचे, आपापल्या स्पर्धकाला प्रोत्साहन देत होते, एनकरेज करत होते, चिअरअप करत होते. चुरशीची स्पर्धा सुरू होती.
अरे रे, हे काय झाले? अचानक तनयचा पाय मुरगळला. तनयचा तोल गेला, तो खाली पडला. पायाची कळ त्याच्या मस्तकापर्यंत गेली. म्हणजे अशी सुंदर स्पर्धा चालू होती, फायनल्स चालू होते आणि अचानक काय झालं, तनयचा पाय मुरगळला आणि त्याचा तोल देखील गेला आणि तो खाली पडला. म्हणजे इतका जोरात त्याचा पाय मुरगळला की पायाची कळ त्याच्या मस्तकापर्यंत गेली. तो एकदम किंचाळला. आता हर्षदच्या पुढे वरद असल्याने वरदचा प्रथम क्रमांक येणार हे निश्चितच होते. आता तनय तर खाली पडला, तनयचा तोल गेला, तो पडला खाली. त्यामुळे आता कोण होता, हर्षदच्या पुढे वरद होता. त्यामुळे वरदचा प्रथम क्रमांक येणार हे निश्चित होते. पण वरदने त्यावेळी तनयला पडताना पाहिले, त्यावेळी त्याच्या मनातील माणुसकी जागी झाली. आता वरद काय झाला होता, हर्षदच्या पुढे होता, तनय पडला, पण काय झालं, तनयला जेव्हा पडताना पाहिले तेव्हा काय झालं, वरदच्या मनातली माणुसकी जागी झाली. तो स्पर्धा सोडून तनयच्या मदतीला धावला. त्याने त्याला हात देऊन उठवले व उपचारासाठी जवळच्या सिद्धार्थ हॉस्पिटलमध्ये दाखल केले. तो त्याच्याबरोबर थांबला. त्यानंतर तनयच्या आईवडिलांना हा सर्व प्रकार कळविण्यास त्याने मित्राला सांगितले. म्हणजे काय झालं, वरदने त्याला तनयला तिथे थांबवून त्याची विचारपूस करून त्याला जवळच्या सिद्धार्थ हॉस्पिटलमध्ये देखील दाखल केले, त्याच्याबरोबर थांबला देखील आणि त्याच्या आई-वडिलांना हा सगळा प्रकार सांगण्यास कळवण्यास मित्राला सांगितले. मित्राने तसेच केले. तनयचे आई-वडील हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावर तो तिथून निघून प्रबोधन क्रीडांगणात हजर झाला. धावण्याची स्पर्धा हर्षद जिंकला होता. साहजिकच धावण्याची स्पर्धा कोण राहिला आता, फक्त हर्षद, तो जिंकला होता. वरदने प्रथम क्रमांक गमावला होता, पण त्याला वाईट वाटले नाही, कारण त्याने तनयला मदतीचा हात दिला होता. जर त्याला स्पर्धा इतकी महत्त्वाची वाटली असती मित्रापेक्षा, तर वरद काय करू शकला असता, स्पर्धेत कंटिन्यू धावू शकला असता आणि तो हर्षदच्या आधी जिंकू शकला असता, कारण तसाही तो हर्षदच्या पुढेच होता. पण त्याला ती स्पर्धा महत्त्वाची न वाटता त्याला काय महत्त्वाचा वाटला होता, त्याचा मित्र तनय. त्याने काय केलं होतं, तनयला मदतीचा हात दिला होता. याचे मानसिक समाधान त्याला मिळाले होते. मैदानावरील सर्वजण वरदचं कौतुक करीत होते. त्यांचे प्रशिक्षक श्री माधव देशपांडे यांनी वरदला त्याच्या सत्कृत्याबद्दल शाबासकी दिली. त्यांचे जे प्रशिक्षक होते श्री माधव देशपांडे यांनी देखील वरदला त्याच्या सत्कृत्याबद्दल काय दिली, शाबासकी दिली. म्हणजे त्याच्या चांगल्या कार्याबद्दल, माणुसकीबद्दल त्याला शाबासकी दिली. म्हणजेच विद्यार्थ्यांनो, याच्यामध्ये तुम्हाला तात्पर्य काय समजलेलं आहे की संकटाच्या वेळी मदतीला धावून येतो तोच खरा मित्र. <coughs> सॉरी, म्हणजे जी मुलं एकमेकाला मदत करतात, जो मित्र आपल्या संकटाच्या वेळी आपल्या मदतीला धावून आला तोच खरा मित्र, असं या कथेतून आपल्याला समजलेलं आहे. म्हणून या कथेला शीर्षक काय दिलेलं आहे आपण? खरा मित्र. तर जेव्हा तुम्ही कथालेखन कराल तेव्हा काळजीपूर्वक तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे, मुद्दे वाचून मुद्द्यांच्या आधारावर तुम्हाला कथा पूर्ण करायची आहे. त्याचप्रमाणे कथेला शीर्षक द्यायचं आहे आणि तात्पर्य देऊन कथा संपवायची आहे. चला तर मुलांनो, नेक्स्ट व्हिडिओकडे आपण लवकरच भेटू. Thank you.